आहे. थोडा जरी धक्का बसला कॉमात आहे.
सुटला. 33 सुटला या मैदानाचा. 33 मध्ये एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्या लक्ष द्या. कोण होतोय 33व्या गटामध्ये गट पास? जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. पड्याल सुंदर अशी गाडी पळते. घरनिकीकरांचा राजा आणि शाळगावकरांचा या ठिकाणी रैना. रैना आणि राजाच्या सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर उसाचं लांब लचक बेनर 86032 अक्कू ड्रायव्हर अपसिंगकर. पंचा निकाल 33चा निकाल, निकाल आणि निकाल. 33चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पलगाडी आई तुझा आणि प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे, चौथाई कोरेगाव या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या आकूचं.